कोल्हापूरमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा निर्धार मेळावा पार पडला. नूतन जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या मेळाव्यात पक्षात एकजुटीचा निर्धार दिसून आला. शिवसेना सचिव विनायक राऊत, आमदार सुनील प्रभू, नितीन बानुगडे पाटील आणि इतर वरिष्ठ नेत्यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार सुनील प्रभूंनी सरकारवर हल्लाबोल करत म्हटलं, शेतकरी, कष्टकरी, कामगार कोणताही घटक सुखी नाही. हे सरकार फसवेगिरी करतं आणि मंत्री माजलेत. विनायक राऊत म्हणाले, शिवसेनेला कोल्हापुरात पुन्हा ताकद मिळाली आहे. हनीट्रॅप प्रकरणात लवकरच अनेकांची कुंडली उघड होणार आहे. या मेळाव्यात शिवसैनिकांनी दाखवलेला निर्धार कोल्हापुरात आगामी राजकीय चित्र बदलू शकतो.
मी विधानसभेत देखील बोललो, आजही म्हणतोय की या राज्यामध्ये शेतकरी, कष्टकरी, कामगार एक घटक दाखवा की जो सुखी आहे. लाडक्या बहिणींना देखील आता पानं पुसण्याचं काम सुरू आहे, पोर्टल बंद आहे, पाच हजार महिलांना वगळलेलं आहे. डॉक्टर, आयुर्वेदिक डॉक्टर त्या ठिकाणी नाराज आहेत. जे राज्य सरकारचे डॉक्टर एम बी बी एस आहेत त्यांच्या मागण्या अपूर्ण आहेत. कंत्राटी कामगारांच्या मागण्या अपूर्ण आहेत. शेतकऱ्यांना शेतकरी कर्जमाफी नाहीच, खोटं बोलले, परंतु अवकाळी पाऊस जो पडला त्यामध्ये पंचनामे झाले, त्याचे देखील पैसे मिळाले नाहीत. म्हणजे हे सरकार जे आहे हे खोटं बोलतं, रेटून बोलतं, लबाड आहे आणि या लबाडांची माजोरगिरी आणि माजलेले आहेत, ही जनता उतरल्याशिवाय राहणार नाही. मी एवढं सांगेन की देवेंद्र फडणवीस यांचं सरकार, त्यांनी स्वतःहून सांगितलं की माजलेत. कोण माजलेत? ते मंत्री माजलेत आणि सत्ता पक्षाचे आमदार माजलेत. म्हणजे एका बाजूला जसं राऊत साहेब म्हणाले, कोण चड्डी बनियानवर फायटिंग करतोय, कोण तिकडे सिगरेट ओढतोय, बॅगा दाखवतोय, कोण इकडे रम्मी खेळतोय. अरे तुम्ही मंत्री आहात. शेतकऱ्यांना आज ज्या परिस्थितीतून जावं लागतंय ही परिस्थितीचं भान ठेवायला पाहिजे. या राज्याची मंत्रिपदाची शपथ तुम्ही घेतली आहे, या राज्याची पद जी आहे ना ती धुळीला मिळवली यांनी, आणि म्हणून महाराष्ट्र कधी माफ नाही करणार.
भाऊंच्याच शब्दात करायला पाहिजे की सध्या सत्ताधारी पक्षाचे सदस्य माजलेत आणि त्यामुळे हा माजरीपणा जो आहे हा दिसून येतोय. कोण मारामारी करतोय, कोण पत्ते खेळतोय, कोण तांत्रिक मांत्रिक करतोय, कोण पैसे मोजतोय, अशा पद्धतीचं हे घमेंडशाही आणि माजोरीपणा या सत्ताधारी लोकप्रतिनिधींच्या मध्ये आलेला आहे. खरं आहे ते एक आहे की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत आणि आदित्यजी ठाकरे यांनी सुद्धा आपल्या संसदीय कामामध्ये आपलं जे कर्तृत्व आहे ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्यामुळे अशा कर्तृत्ववान व्यक्तिमत्व जर भेटली, चर्चा केली तर ते त्याचं एक वेगळं महत्त्व असतं, ते राजकारणाच्या बाहेर पलीकडचं असतं. उद्धव साहेबांनी सांगितलं ते खरं आहे की महाविकास आघाडीच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला जागा वाटपाचा जो घोळ अगदी विड्रॉलच्या दिवसापर्यंत चालू होता, त्यामुळे निवडणुकीकरता जे वातावरण असायला पाहिजे, पोषकता असली पाहिजे, ती एकाग्रता जी असली पाहिजे ती होऊ शकली नाही, म्हणून बऱ्याच ठिकाणी आम्हाला फटका पडला. तसं होता कामा नये हे आमचं सर्वांचंच मत आहे. केवळ सुरू न होता तर विधान परिषदेमध्ये ॲडव्होकेट अनिल परब यांनी जी बातमी दिलेली आहे, माहिती दिली आहे, त्याप्रमाणे त्या डान्स बारमधून बावीस बारबाला पकडल्या होत्या.
त्यामुळे बार बालांचे डान्स बार चालवणारे हे कदम गृहराज्यमंत्री या महाराष्ट्राला मिळतात, ही देवाभावांची आणि एकनाथ भाऊंची ती देण आहे. हनी ट्रॅप तर आता सिद्ध होत आहे. नाशिकच्या त्या फाईव्ह स्टार हॉटेलमधल्या एका रूमला सील केलेलं आहे आणि लवकरच सगळ्यांची कुंडली बाहेर येणारच आहे.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.